काय तुम्हाला काम करता येत नाहीत का घरी?
आता हे पाचतोय ना बोकडाला पाणी.
काय बोकडाला पाणी विकून टाका त्याला, कवर सांभाळायचं.
राहू दे ग जरा बरे.
काय नाही बाई, हे काय शर्ड करड गेले होते भावाकड आणि हे घरी बाबाने तवर सगळा अंधार करून ठेवला.
कढीपत्ता न्यायचा होता मग तुमच्या नेऊ काय?
कडीपत्ता न्यायला आली तू, ये ना बस ना जरा.
हा. आवरले का काम वगैरे काय?
आता काम चालूच असते, तुला माहित नाही बाई, आपल्या शेतकऱ्याच्या काम कवा आपण हे झालेत का आवरलेत का?
मग काय काय चाललंय बाकी?
काय नाही काय नाही चाललं आता, काय चालायचं सकाळी डोक्याला टेन्शन. तू नव्हती आली का घर भरणीला तिकडं?
का हो, काय झालं? नव्हते अहो.
नाही बाई, काय सांगावं तुला.
नाही ना. का हो, काय झालं?
हे एक बोकुड पाणी पित नाही, तुझ्या वाणीच रगील वानाच आहे.
हा त्यासाठीच पाळले ते. तुम्हाला तर काय शेजारी ना आली कसं बोलावं काय कळतं का नाही?
<laughs> आता ते आपल्या घरातलेच आहे, त्याला काय काय काम होतं बाई?
काय नाही, कढीपत्ता न्यायचा होता.
कढीपत्ता न्यायचा होता. बरं बरं, काय नाही तुझ्यासाठीच झाड लावलंय बरं का, ती घेऊन जा. मी तर म्हणतो कुऱ्हाड आणून तोडून घेऊन जा. <laughs> हा, बोला.
झालं बोलू का मी आता? अगं काय सांगावं तुला, तिचं सारे आहेर तिनेच ठेवून घेतले. माझ्या आईच्या नावाचा आहेर आलेला बी तिनेच ठेवला. आणि आम्हाला आता काय आमचे पाहुणे रावळे नव्हते होय काही आणायला.
मग काय सगळं तिने ठेवलं होय.
हा आणि सगळं मनीन डबेन डुबेन काय म्हणे तुझ्या आईला बी काय नाही आलं आणि काय द्यायचंय तर नाव संघ सुद्धा काही बांधून नाही दिलं. एवढा हलकटपणा असतोय का?
कोणाचं कोणाचं सांगते ग?
तशीच आहे हो, ते हलकटच वाटतील.
का तुम्हाला माहित नाही कोणाचं?
कोणाचं कोणाचं? तू
घर भरण्याला रात्री कुठं गेलते जेवायला?
हा ती वय निवळ हलकाट. आपल्याला कुणाबद्दल वाईट बोलवत नाही बरं का, पण जे आहे ते आहे.
काय बाई सांगावा, त्या पाहुण्या रावळ्यात चहा पाणी करायचंय का काय करायचंय, अजिबात तिला घेणं नाही देणं नाही. काय बोलत होती बाई आईला माग माझ्या, असं वाटत दोनच्या कानफडात द्यावा, पण कसं आहे पाहुण्या रावळ्यात
द्यायचं ना मग.
काय देती बाई, आपलंच होतं ना आपलेच दात तशीतले गत झाले आता.
आपल्याला कुणाबद्दल वाईट बोलवत नाही बरं का, पण त्यांची खानदानच तसली. हा निवळ हलकाट, कसं बोलावं तेच कळत नाही मोठ्या माणसांशी.
अहो मी भाऊ जायचं सांगते,
हा मग तिथंच सांगतोय ना मी,
लयच अवघड आहे बाई. अगं पण मी म्हणते आता हिला काय कमी आहे? हा माझ्या आईने घरदार बांधून ठेवलं, एवढं शेतीन पोतीन सगळं. अगं एरी खाणलेत माझ्या आईने.
हा होय.
हा त्यांच्या काळात एवढे कष्ट केलेत आणि यांना काय आयत्या पिठावर एगुट्या वळायला आल्या आणि सगळं त्यांचंच झालं.
आपल्याला आहे ना कुणाबद्दल वाईट बोलवत नाही का, पण निवळ त्यांचं खानदान हलकाट, फुकाट खायला पाहिजे नुसतं. यांच्या आईनी सगळं करून ठेवलं आणि बसल्यात आईट्या पिट्या ना बाबा बनून.
काय नाही तर सगळं तिने मनी मनी तर असे आलेत बाई माझ्या आईला, पण तिने एक मनी नाही दाखिला, सगळे तिच्या पाकिटात घालू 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 ठेवले.
तुम्ही म्हणायचं ना.
आणि काय म्हणते चार लोकात आपल्याला वाटत बाई लाज, पण या बायांना आहे का आजकालच्या लाज?
हा बिनलाजवानी काम करतात नुसते.
आपल्याला आहे ना कुणाबद्दलच वाईट बोलवत नाही, पण आपण त्यांचं खानदान निव्वळ चोरट, सगळं मनी खिशात घालून घेतलं काल.
अहो ग बसावा, बोलू द्या माणसाला.
हे
तुम्ही काय बायावानी नुसतं माणूस बोलत आहे ना,
मग मी पण सांगतोय ना तुझ्या बाजूनी.
कशाला सांग आता?
कशाला म्हणजे दुखलंय इथं छातीत लागलंय माझ्या काल.
तुम्हाला जेवायला नव्हतं दिलं का?
हा दिलं होतं पण एकाच टायमाच, दुसऱ्या दिवशी उरलेलं नाही बांधून द्यावा एखाद्याने, खाल्लं असतं माझ्यासारख्या गरिबांनी.
मागायचं ना तुम्ही.
आता माग आहे कसं जाणार ना.
आणि तिच्या गणगोताला पिशवीच्या पिशव्या भरून देत होती आणि माझ्या नवऱ्याला नाही दिलं.
बघा,
आणि माझ्या नवऱ्याला लागत एका टायमाला चार चार टायमाचा खायला तरी द्या.
म्हणूनच नाही दिलं.
आपल्याला आहे ना कुणाबद्दलच वाईट बोलवत नाही,
बोलतात तर खरं, राहून द्या.
नाही नाही अजिबात बोलत नाही, त्यांना आवडत नाही बायाला नाव ठेवायला अजिबात. हा हा
पण त्यांचं खानदान निवळ स्वतःला राखून ठेवणार. अजिबात कधी पैसा सुटला नाही हातातनं का कुठल्या पाहुण्याचा हात वाला केला नाही, नुसतं खाण्यावर.
काय पाहिजे ते फक्त आपल्या पोळीवर तूप ओढायचं. म्हातारीला असं बरं पाहत नाही काय नाही. साऱ्या बाया मी गेले तर नावं ठेवत होत्या, म्हणजे काय भाऊजई आहे बाई. आणि तरी गावातल्या गावात आहे, मी आहे शिवाला आणि तिथे शिवाला. सांगते प्रियंका, माझ्या आईने सगळं एवढं सगळं के- केलं, सगळ्या माणसांना पाहुणे रावळे बोलवले, तिचाच पैसा काय यांनी कमवून थोडाच आणलाय.
मग काय,
पण जरा बरं बघत नाही ग बाई, नुसता अपमान करते तिचा.
जाऊ द्या.
आपल्याला तर देखावलंच नाही बाई.
आपल्याला आहे ना कुणाबद्दल वाईट बोलवत नाही, पण त्यांची खानदानच तसली. अजिबात मोठ्या माणसाचा विचारपूस नाही करणार का चौकशी करणार नाही, तपली त्यांच्याच नादात.
अहो पण मला वाटत तिने नाही का तिच्या आईला दिलंय का काय काय नु काही भरून त्या दिवशी पिशवीत साऱ्या साड्या बिड्या, साड्या तर लय आल्या होत्या.
हा हो, दिला असं मागच्या वेळेस दिसत होत्या.
हा कारण माझ्या आईने साऱ्या गावात केलेलं ना बाई, याला आयर कर, त्याला हे कर, ते कर, सगळ्यात अशी नामांकित बाई I माझी.
हम्म.
आणि मग इतक्या साड्याचा असा ढीग लागला होता, पण हिने तर काय मला दिसून दिली नाही बाई घरात एक साडी.
म्हणजे तिच्या आईला दिल्या वय सगळ्या साड्या.
हा
आपल्याला आहे ना कुणाबद्दल वाईट बोलवत नाही, पण त्यांची खानदानच तसली, नुसतं घरातलं माहेरी व्हायचं आणि साड्यांवर.
हम्म काय सांगावं प्रियंका, लय अवघड झालं ग आईचं माझ्या.
जाऊ द्या, नका रडू ताई.
अगं काय कमी आहे तिला, पण सांभाळीन म्हणून असं वाटत नाही ग. आतापासूनच ती वेगळं खाती ती वेगळं खाती.
आतापासूनच.
हा बाई, आपल्याला तर देखवत नाही बाई असं, पण आता काय करावं, त्यांना लय अगोदर बाई आहे.
आपल्याला आहे ना कुणाबद्दल वाईट बोलवत नाही, पण त्यांची खानदानच तसली. लग्न झाले की नवरा बायको एकीकडं, सासू सासरा एकीकडं, घरादाराला लागला.
आणि तरी मग आई ती खाती एक तुकडं, त्याच्यात ते पैसा पाणी येतं तर ते बी हेच घेतात. काय सांगावं, लयच अवघड परिस्थिती आहे आईच्या. आणि माझ्या नवऱ्याला तर अजिबात बायाला नावं ठेवायची सवय नाही. हम्म.
आपण आयुष्यात कोणाला नाव नाही ठेवली, फक्त असला विषय निघाला की माझं तांड.
ते बाई घरानं तर असं आहे त्या भाऊजाईचं कवर सांगितलं तर मिटायचं नाही. जाय बाई तू नाही आपला कढीपत्ता,
हा जाते, उशीर झाला.
आणि तुम्ही घ्या त्या शेळ्यांना पाणी पाजून.
हा हा चालते चालते, जा खायला काढ ना.
हा
अगं यांची बी खानदान असलीच, तीन पिढ्या झाला आपल्या दारात कढीपत्त्याला येतात, पण स्वतः कढीपत्त्याचं झाड लावायचं म्हणलं काय खरं नाही त्यांचं.
हा ना बाई.
जा.
नको रडू, जा जा. अगं नको रडू, जा. शिळील खायला का.
तुम्ही तरी बरे आहेत बाई, माझ्या जीवाला नाही तर काय आहे?
हिची बी खानदान असलीच, नुसत्या ह्याच्या त्याच्या चुगल्या सांग. आणि नवऱ्याचं काम करायचं म्हणलं का आलो बर का मंगल, ए माझा मंगू गे मंगू दिसाया चिकना, जरी नाकात डोळ्यात हेकना, माझा मंगू दिसाया चिकना.
कुठे गेली गई मंगल? बाहेर ये.
काय गलय फनफनत आली?
तुला माहित नाही मी का फणफणत आले?
माहित नाही म्हणजे तो तो आता लयच तोरा का?
तोरा म्हणजे तुम्ही माझ्याविषयी बाहेर काय बोलत असता?
हा काय बोलत म्हणजे काय कोणाचं काय ऐकलं तू सांग.
मी माझं माझं जागरण गोंधळ ठेवलं, आमचं आमचं आम्ही सगळं बघितलं, तुम्हाला बाहेर काय करायचं?
हा त्या बापाची पैसा आणला होता का?
हम्म?
त्या बापाची पैसा आणला होता?
हा मी आणला होता माझ्या बापाची, तुला उलट बोलायचं कारण काय?
उलट कोणाला बोलते म्हणजे तू कोणाला बोलते कमून काय झालं म्हणली तू?
हा तुला माहित नाही का? मी सगळं ऐकलंय. दाखवू का तुझी रेकॉर्डिंग?
काय रेकॉर्डिंग?
हा तुला नाही माहिती त्या प्रियंकाला काय बोलत होती तू?
काय बोलली?
तुला नाही माहिती?
आता काय नाही बुवा, काय म्हणजे आमच्या घरी ती येणार आम्ही बोलणार, त्या तुझं काय संबंध?
तुम्ही माझं मला का लोकांच्या दृष्टीत वाईट करताय? भंगार आहे का मी?
अगं बाई, तुला कोण काय म्हणलं?
कोण काय म्हणलं म्हणजे दाखवू का तुला रेकॉर्डिंग? तू नाही बोलली का?
नीट नीट बोल.
नीट बोल म्हणजे?
हा तुझी नणंद आहे मी, नीट बोल.
नीट बोल म्हणजे तुला समजत नाही का माझ्याविषयी बाहेर कसं बोलायचं? तुम्हाला शिकवणार का?
हो.
होय.
हम्म.
ऐक, हितनं पुढं माझ्याविषयी जर काय बाहेर बोलली आणि माझ्यापर्यंत काय आलं तर माझ्यासारखी वाईट कोण नाही, समजलं का?
तू स्वतःला काय समजते?
स्वतःला काय सांग, बोलू का त्या प्रियंकाला का दाखवू रेकॉर्डिंग?
नमस्कार ताई, <laughs> कस काय येणं केलं आमच्या दारात?
या तुमचीच कमी होती. या काय म्हणणं आहे? तुम्ही तर लय बोलत होता.
काय कशाबद्दल?
मी सांगू का रेकॉर्डिंग ऐकू?
कसलं रेकॉर्डिंग?
हम्म
काय म्हणतात ताई, मला काही कळलंच नाही बरं का.
आमच्या जागरणामध्ये मला मनी येऊ दे, भेटवस्तू येऊ दे, ते आमचं आम्ही बघून घेऊ ना. तुम्ही लोकांपाशी माझं गारणं का मांडता? तुम्हाला काय माझं घेणं देणं आहे?
आता तुला तर माहिती आहे ना माझा स्वभाव, मला कोणाबद्दल वाईटच नाही बोलता येत.
अगं
वाईटच बोलता येत नाही म्हणून तर एवढं चांगलं बोलला ना माझ्याविषयी तुम्ही. माझी खानदान काढली पार. तुमचा काय संबंध आहे माझी खानदान काढायचा? आजपर्यंत कोणा दम नाही माझी खानदान काढायचा.
पण हे तुम्हाला कसं काय कळलं?
कस काय कळलं म्हणजे दाखवू का मग रेकॉर्डिंग?
अच्छा फोन, तुझा फोनच चालू राहिला होता का तवा?
हा आता काय झालं? आता बरं शिवले तुमचे दाबनानी तोंड.
तरी मी हिला सांगत होतो बर का, असं आहे ना आपल्या माणसांबद्दल आहे ना ह्याला त्याला वाईट सांगू नये, पण हिचं तोंड म्हणजे ह्यांची खानदानच तसली, कधीच कुणाला चांगली म्हणत नाही.
बरोबर. हा, त्यांनी माझी कशी काढली तशी आता ह्यांची काढता का? ह्यांच्या समोर माझं, माझ्या समोर ह्यांचं. चांगली पद्धत आहे, मस्त खेळताय.
आ, तसं नाही बरं का ताई, तुम्हाला उगाच राग आलाय आमचा काही बी, आम्हाला तसं म्हणायचंच नव्हतं.
हा बरोबर, रेकॉर्डिंग एडिट केलेली मग मी, आहे का नाही?
अहो तसं नाही म्हणलं ताई, तुमचं म्हणणं मस्त खरंय.
आज आजपासून माझ्या दारात यायचं नाही, समजलं का? आणि तुमच्या आईला भेटायचं असेल ना ते बाहेर तिकडं, समजलं का? तुमचा आणि आमचा संबंध इथंच संपला. आणि शेवटची वॉर्निंग देते, माझ्याविषयी आणि माझ्या खानदानाविषयी काढणार तुम्ही कोण नाहीये, समजलं ना?
बरं जाऊ द्या, झालं गेलं. आला तर चहा हा हा
तिला चहा पाजायचा.
जाऊ द्या, त्यांची खानदानच तसली, खरं बोललं की रागच येतो त्यांना आणि खोटं बोललं की जाऊ दे.
आणि तुमची कशी?
आमची लय चांगली, आमची खानदान म्हणजे कधीच कुणाबद्दल वाईटच बोलणार नाही. जाऊ दे, तू त्यांच्या नादीच लागू नको, आपली कुचन मध्ये जाण काम कर जा.
तुम्हाला हम्म अहो किचन तरी म्हणा,
आ, तेच ते असतंय, जरा जीभ घासरली माझी.
कुठं कशी घसरती?
आ, कुठं कशी म्हणजे काय, किचन काय आणि कुचन काय, जाऊन चहाच करणार आहे ना तू, का दुसरं काय करणार आहे?
अहो बया पाहिली तरी तुमची जीभ घसरती, कुणी पाहिलं तरी घसरती. हे काय आहे?
आमची खानदानच असली.
बराबर बोलले तुम्ही.
चला, नाहीतर आपलीच निघाली.